कलशाची निर्मिती समुद्रातून प्राप्त होणाऱ्या अमृतासाठी झालेली आहे आणि सागरामध्ये तर सर्व नद्यांचं तीर्थ समाविष्ट झालेलं असतं. याशिवाय सागर ही भगवंताची विभूती आहे. यामुळे मंगल कलशामधल्या जलामध्ये गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती, कावेरी, नर्मदा, गोदावरी आदी सर्व सरितांच्या तीर्थाचा वास असतो. आपल्याकडे मंगलप्रसंगी कलशाला फार महत्त्व असतं. देव आणि दानवांनी समुद्रमंथन करण्यामागचा हेतू असा होता की या मंथनातून अमृत निघावं, पण हे अमृत कोणत्या भांड्यात भरायचं आणि ते भांडं कसं तयार करायचं असा प्रश्न उपस्थित झाला. तेव्हा विश्वकर्मा या महान कलाकारावर ही जबाबदारी सोपवण्यात आली. त्या विश्वकर्माने सर्व देवांमध्ये असलेल्या कलेचं ग्रहण करून एक भांडं तयार केलं, त्यालाच कलश असं म्हणतात. कलशाच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या देवता येऊन थांबत असतात असं कलिका पुराणात म्हटलं आहे. कलशाच्या मुखाच्या जागी ब्रह्मा, गळ्याच्या जागी शंकर आणि मूलभागी विष्णू, मध्यभागी मातृकागण आणि दाही दिशांना वेष्टून द्वीपकाल निवास करतात. कलशाच्या पोटात सप्तसागर, सप्तदीप, ग्रह नक्षत्र, कुलपर्वत, गंगा, सरिता आणि चार वेद असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच मंगल कलशाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर देवघरामध्ये मंगल कलश कुठे ठेवायचा, त्याची स्थापना कशी करायची, त्याचबरोबर मंगल कलशावरती जे आपण श्रीफळ ठेवतो त्याचं काय करायचं, पाणी कधी बदलायचं, मंगल कलशामध्ये जे आपण पाणी भरतो त्याच्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या, त्याचबरोबरीने हा मंगल कलश देवघरामध्ये ठेवण्यामागचे फायदे काय, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर सर्वप्रथम आपल्या घरामध्ये असा तांब्याचा, पितळेचा, स्टीलचा किंवा चांदीचा या धातूचा आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. तुमच्याकडं तांब्याचा नसेल, तांब्या किंवा पितळेचा नसेल तर तुम्ही स्टीलच्या तांब्यावरतीही मंगल कलशाची स्थापना करू शकता. असं म्हणतात की मंगल कलशात तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं, त्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते. नारळ देखील पाण्यात भरलेलं असतं. दोघांच्या संयोजनाने वैश्विक ऊर्जासारखे वातावरण तयार होते, जे वातावरण दिव्य बनवतं. त्यामुळे जे सूत आपण बांधतो ते ऊर्जा बांधून ठेवते आणि एक वर्तुळाकार वर्तुळ बनवतं. अशा प्रकारे हे एक सकारात्मक आणि शांततापूर्ण ऊर्जा तयार करतं, जी हळूहळू सर्व घरात पसरते.
आता मंगल कलश स्थापित करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे ते पाहून घेऊया. तर इथे मी एक तांब्या घेतलेला आहे, त्याचबरोबर फुलं घेतलेली आहेत, एक हार घेतलेला आहे, अक्षदा म्हणजे तांदूळ लागणार आहेत आपल्याला, खाऊची पानं किंवा आंब्याची पानं असतील तरीही चालेल, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि कलशाच्या भोवती आपल्याला गुंडाळण्यासाठी एक लाल पिवळा धागा लागणार आहे, एक श्रीफळ लागणार आहे. तर इथे पहा, माझ्याकडे हा रोजचा जो मी मंगल कलश देवघरामध्ये मांडते त्याचा हा नारळ आहे, त्याला छान असा कोंब आलेला आहे. तर हा नारळ मी रोज पूजेमध्ये मांडत असते, म्हणजे माझ्या मंगल कलशावरील नारळ हा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच नारळ दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रथमच जर मंगल कलशाची स्थापना तुमच्या घरामध्ये जर करत असाल तर तुम्ही नवीन नारळ घेऊन यायचा आहे आणि तो आपल्याला सालासकटच स्थापित करायचा आहे, त्याची साल काढू नका. बरोबरीने आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मंगल कलशाची स्थापना आपण घरामध्ये कधी करू शकतो? तर आपल्या आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्याचबरोबर एखादा शुभ दिवस असेल, दिवाळी असेल, त्याचबरोबर गुरुपुरुषामृत योगही असतो, याही दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये नक्कीच करू शकता. घरातील मंगल कार्यात गणरायाबरोबर कलश पूजाही केली जाते. तेव्हा कलश स्थापन करताना हमखास होणारा गोंधळ म्हणजे त्यावर नारळ कोणत्या बाजूने ठेवावा. कलशावरती श्रीफळ अर्थात नारळ ठेवताना शेंडीचा भाग वर करावा. नारळाला पाणी लागेल इतके पाणी आपण कलशात भरणार आहोत. देवघरामध्ये कलश ठेवताना तो कधीही खाली ठेवायचा नाही, त्याच्या खाली आपण आसन ठेवणार आहोत. तर इथे तुम्ही अक्षदांचं अष्टदल कमलही बनवू शकता किंवा थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती मंगल कलश ठेवू शकता. तर इथे पहा, मी असा एक कलश घेतलेला आहे. ओल्या कुंकवाच्या सहाय्याने सर्वप्रथम आपण याच्यावरती स्वस्तिक बनवून घेणार आहोत. ओल्या कुंकवाच्या सहाय्याने छान असं स्वस्तिक आपण काढून घेऊयात. आपण आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावरती राहावा त्यासाठी कुलदेवीच्या नावाने आपण मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे. तर इथे पहा, स्वस्तिक बनवून झालेला आहे. त्याला आपण हळद कुंकू लावून घेणार आहोत. थोड्याशा अक्षदाही याच्यावरती चिटकून घ्यायच्या आहेत. ओल्या हळदीच्या आणि कुंकवाच्या सहाय्याने आपण या कलशावरती 5 नाम ओढून घेणार आहोत. सुरासूर नावाच्या राक्षसाने अमृताच्या प्राप्तीसाठी क्षीरसागराचे मंथन करीत असताना अमृत धारण करण्यासाठी विश्वकर्म्याने याची निर्मिती केली अशी कलशाच्या उत्पत्तीची कथा आहे. कलशाच्या ठिकाणी ब्रह्मा, गळ्याच्या ठिकाणी शंकर आणि मूलभागी विष्णू, मध्यभागी मातृका गण व दशदिशांना वेष्टून घेणारे द्वीपकाल वास्तव्य करत असतात.
कलश हे भारतीय संस्कृतीचे अग्रगण्य मांगलिक चिन्ह असल्यामुळे त्याच्या सान्निध्यात व साक्षीने शुभ कार्य घडतात. प्रत्येक शुभ प्रसंगात कार्यारंभी जशी गणरायाची पूजा होते तशीच कलशाचे पूजन हे होते. पूर्णतेच्या अनुभूतीचे प्रतीक म्हणजे कलश. संत ज्ञानेश्वरांनी गीतेमध्ये मंदिर व अखेरच्या अध्यायाला कलशाध्याय असं म्हटलेलं आहे. या कलशामध्ये स्वच्छ असं पाणी भरायचं आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा अक्षदा, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर आपण दुर्वाही याच्यामध्ये टाकायचे आहेत, एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर 5 अशी विड्याची पानं किंवा 7 विड्याची पानं आपल्याला या कलशावरती ठेवायची आहेत किंवा आंब्याचा एखादा डहाळा किंवा आंब्याची 5 पानंही तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपण जो लाल पिवळा धागा घेतला होता तो आपल्याला कलशाभोवती गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यावरती श्रीफळ ठेवणार आहोत. श्रीफळाला मी आधीच असा मळवट थोडासा भरून घेतलेला आहे. ओल्या हळदीच्या साहाय्याने गोलाकार बनवून त्याच्यावरती कुंकवाच्या साहाय्याने मी गंध लावलेला आहे. तुम्हाला जशा पद्धतीने कलश सजवायचा आहे तसा तुम्ही सजवू शकता. तुम्ही रोजची पूजा करत असाल तर रोज आपल्याला याच्यामधलं पाणी हे बदलायचं आहे किंवा मंगळवार शुक्रवार या दिवशीसुद्धा तुम्ही यातलं पाणी बदलू शकता. जेव्हा याच्यामधील पाणी तुम्ही बदलाल तर त्यावेळेस हे गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे की फुलाच्या साहाय्याने थोडं पाणी आपल्या घरभर शिंपडायचं आहे. राहिलेलं पाणी तुम्ही तुमच्या झाडांच्या कुंड्यांना घालू शकता. त्याच्यामध्ये टाकलेली सुपारी किंवा 1 रुपयाचं नाणं असेल तर प्रत्येक वेळेस तुम्हाला तेच वापरायचं आहे. खराब झालं म्हणजे सुपारी जर खराब झाली तर ती विसर्जित करायची आहे. आणि नारळाला जर कोंब आला तर आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या कुंडीमध्ये, गार्डनमध्ये हे नारळाचं झाड तुम्ही नक्कीच लावू शकता. किंवा नारळाला जर तडा गेला तर त्याचं विधिवत वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जन करायचं आहे. आपल्या घरी असणारी गरिबी घालवणारी अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता. तर देवघरामध्ये मंगल कलश हा नेहमी आपल्या डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला येईल अशा ठिकाणी आपल्याला हा मंगल कलश ठेवायचा आहे. आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कलशाची पूजा केली जाते. तर हा मंगल कलश पूजनाने मनाला सुख समाधान मिळते, घरात शांती समृद्धी नांदते. त्यामुळे या मंगल कलशाची स्थापना ही तुम्ही नक्कीच घरात करावी. तर मंगल कलश स्थापनेच्या वेळेस सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करू शकता, कुलदेवीच्या नामाचा जप करू शकता. दररोज देवपूजा करताना यातील आपण पाणी बदलणार आहोत. कलश हा नेहमी स्वच्छ घासून आपल्याला ठेवायचा आहे. कलशातील पाणीही स्वच्छ आणि शुद्ध असायला हवं.
पाण्याने भरलेला कलश देवतांचे आसन मानले जाते. जल हे शुद्ध तत्व आहे. यास देवपूजेच्या कार्यात सामील केल्याने देव आकर्षित होऊन पूजनस्थळी येतात. पाण्याने भरलेल्या कलशावरती वरुण देव येऊन विराजमान होतात असं म्हटलं जातं. तर नारळाला शेंड्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचे भांडार असते, त्यामुळे असलेली ऊर्जा शेंडीच्या माध्यमातून कलशातील पाण्यात पोहोचते. हे तरंग खूप जास्त सूक्ष्म असतात. कलशावर नारळ ठेवताना नारळाचे मुख आपल्या दिशेने ठेवावे हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. देवघरात मंगल कलश, तांब्याचा कलश पाण्याने नेहमी भरून ठेवायचा आहे. असे केल्याने घरातील वास्तुदोष निघून जातात. देवघरात एक भांडे नेहमी पाणी भरून ठेवावं. दुसऱ्या दिवशी देवपूजा झाल्यावर ते सर्व घरात शिंपडा. असे केल्याने सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते. मंगल कलश हे मंगल गोष्टी घडण्याचा संकेत असतो. तसेच भरलेला कलश म्हणजे तुमची कुलदेवता असते. तिचे प्रतीक म्हणून तिची स्थापना व पूजा करा व तिचा जप करा. तुमची कुलदेवता तुम्हाला प्रसन्न होऊन नेहमीच आशीर्वाद देईल. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून मला विचारायला विसरू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.